मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
तुम्ही आम्हाला 36 लाख रुपये द्या, तुम्हाला हवेतून पैशाचा पाऊस पाडून त्याचे 36 कोटी रुपये करून देतो, अशी बतावणी करून दोन भोंदूबाबांनी 5 जणांना 36 लाख रुपयांचा गंडा घातल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल होताच पोलिसांनी संबंधितांवर गुन्हा दाखल केला आहे. मंगेश भागवत आणि सर्जेराव वाघमारे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यातून मिळालेली माहिती अशी की कांता वामन बनसोडे, राहणार देवापूर, तालुका माण यांनी फिर्याद दिली आहे. म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नोकरीस असताना माझा परिचयाचा सर्जेराव वाघमारे हा अधूनमधून माझ्याकडे येत असे. त्यावेळी त्यानं मला मंगेश गौतम भागवत, राहणार कळस, हा मायक्का देवीचा पुजारी असून ते माझ्या ओळखीचे आहेत. ते दैवी शक्ती आणि जादू टोण्याद्वारे पैशांचा पाऊस पाडून आपल्याकडील रक्कम 20 पट करून देतात असं सांगितलं. त्यावेळी मी त्यास माझ्या अशा गोष्टींवर विश्वास नसल्याचं सांगून टाळाटाळ केली. परंतु दिनांक 1 मार्च 2023ला मंगेश भागवत आणि सर्जेराव वाघमारे माझ्याकडे आले. त्यांनी मला आणखीन काही लोकही पैशांचा पाऊस पाडून घेण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं. त्यानुसार हरिभाऊ रामचंद्र काटकर, राहणार नरवणे, तालुका माण, काशीनाथ पवार आणि सुनील धोत्रे, दोघे राहणार माळेगाव, तालुका बारामती यांच्याशी परिचय झाला. दिनांक 8 मार्च 2023ला आम्ही सर्वजण म्हसवड येथे एकत्र आलो. त्यानंतर दिनांक 2 ऑगस्ट 2023ला मंगेश भागवत आणि सर्जेराव वाघमारे हे आमच्याकडे आले आणि त्यांनी पैशांचा पाऊस पाहण्यासाठी माझ्या घरी कळस येथे चला असं सांगितलं. त्यावेळी आम्ही भागवत यांच्या चारचाकी वाहनानं कळस येथे गेलो. तेथे एका खोलीत हळदी कुंकाचे गोल रिंगण करून त्यामध्ये काळ्या कापडाच्या बाहुल्या आणि पिना टोचलेले लिंबू ठेवून आम्हाला रिंगणात बसण्यास सांगितले. सर्जेराव वाघमारेंना आमच्या डोळ्यावर पट्टी बांधली. त्यानंतर दोघांनी मंत्र म्हणत पट्टी सोडण्यास सांगितलं. त्यावेळी रिंगणामध्ये 500 रुपयांच्या नोटांच्या बंडलाचा ढीग लागलेला दिसला. या प्रकारानं खरोखरच पैशांचा पाऊस पाडतात यावर विश्वास बसला. त्यानंतर मी स्वतः 20 लाख रुपये, हरिभाऊ रामचंद्र काटकर यांनी 2 लाख रुपये, काशीनाथ पवार यांनी 4 लाख रुपये, सुनील धोत्रे यांनी 2 लाख रुपये तर आनंदा शेषराव पाटील यांनी 8 लाख रुपये दिले. दरम्यान 11 फेब्रुवारी 2024ला मंगेश भागवत, सर्जेराव वाघमारे यांनी पांढऱ्या कपड्यात बांधलेले 6 बॉक्स, त्यावरती लिंबू बांधलेले असे 6 बॉक्स वाहनात ठेवून ते देवापूर येथे आणले. भागवतनं त्याच्या वाहनाची डिक्की उघडून त्यात ठेवलेल्या बॉक्सची पूजा केली. त्यानंतर एकूण 36 कोटी रुपये असल्याचं सांगून बरोबर 21व्या दिवशी अभिषेक करून हे बॉक्स उघडल्यास घरामध्ये पैशांचा पाऊस पडेल असं सांगितलं. त्यानंतर आम्ही हे बॉक्स घेऊन म्हसवड या ठिकाणी आलो आणि भागवतनं सांगितल्याप्रमाणे अभिषेक घालून 21 दिवसांनी ते बॉक्स उघडले असता त्यात वर्तमानपत्राची रद्दी आढळून आली. त्यामुळे फसवणूक झाल्याचं स्पष्ट झालं. यावरून मंगेश गौतम भागवत, राहणार कळस इंदापूर आणि सर्जेराव संभाजी वाघमारे, राहणार म्हसवड यांच्याविरुद्ध फिर्याद दिली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.